महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
थोडं मोबाईल, मोबाईल थोडंसं मागे. दादा, मोबाईल, दादा, दादा, मोबाईल.
दोघं इकडे हात लावा.
एक दोन मिनिटं, ते त्यांना पुढे
आले का सगळे?
हो, आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा.
थोडंसं समोर, समोर थांबा, समोर.
छत्रपती शिवाजी महाराज की
परंपरेचा मान राखत सर्व करत आहोत. विनंती आहे, संजयजींना कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा.
Thank you.
रेस्टॉरंटच्या आजच्या या उद्घाटन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित असलेले माझे सहकारी, आम्ही आत्ता कन्नड वैजापूरचा पूर्ण दौरा करून संजय खंबायतेला घरी सोडायच्या ऐवजी त्याला इकडे घेऊन आलो, असे आमचे सहकारी संजय खंबायतेजी, माझे सहकारी लक्ष्मीकांत थेटेजी, अपर्णाताई थेटे, संतोष पाटील हे माझे सर्वात जुने सहकारी. मी राजकारणात आलो तेव्हापासून माझ्याबरोबर श्री संतोष कुमार पाटील, नितीन धुमाळ पाटील, शैलेश एकाडेजी, मुकेश शिडमकरजी, इकडे उपस्थित गायकवाड साहेब आहेत आमचे आणि सर्वच उपस्थित, म्हणजे वहिनींचा उल्लेख करेन आणि सुनबाईचा पण. हो नितीन पुढे. सगळ्यांचा असं आहे की आज एखादा व्यवसाय चालवायचा इतकं सोपं नाही आहे आणि संतोष पाटलांनी पण आमच्या अनेक संघर्ष करत करत आज नितीन जे हॉटेल सुरू केलं, ते हॉटेल चालवत चालवत अनेक अडचणी आल्या, पण त्या अडचणीला मात देत देत म्हणून आज इकडे या नवीन वास्तूचं त्याने अतिशय सुंदर असं हे रेस्टॉरंट बनवलं आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की या भागातील नागरिक ही स्वाद, आम्ही पण अनेक वेळेस संतोष पाटलांकडून डब्बा मागवतो.
आणि चांगला भोजन असते म्हणून. आणि जसं संतोष पाटील सांगितलं, या भागातील नागरिकांना एक चांगली बसायची सोय पाहिजे होती, चांगलं रेस्टॉरंट पाहिजे होतं. नक्कीच मला खात्री आहे की नितीनचा जो स्वभाव आहे तो स्वभाव मध्यंतरी तो जरा राजकारणाच्या नादाला लागला त्यावेळेस मी त्याला म्हटलं होतं, अरे जाऊ दे, कुठे राजकारण करतो, तो आपला व्यवसाय बघ. त्याला थोडंसं वाईट वाटलं असेल त्यावेळेस, पण जे करतो ते चांगलं होते, लक्षात ठेव. आणि मी उद्घाटन केलं, त्याच्यामुळे 100% यश रेट, माझा सक्सेस रेट हा कधीही चांगला आहे. पण मी सर्व मित्रपरिवार आणि नातेवाईकांची दिलगिरी व्यक्त करतो की मी सकाळपासून कन्नडला होतो. कन्नड, वैजापूर असा दौरा करत आमच्या नगरपालिकाच्या निवडणुका सगळ्या आणि त्या उद्यापासून फॉर्म भरायचे, तर आज इंटरव्ह्यू हे ते या विषयामध्ये, त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला, त्याबद्दल सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. पण नितीन, काळजी नको करू, उशीर आला तरी उद्घाटन माझ्या हस्ते झालंय, त्याच्यामुळे तू काळजी नको करू. My good luck is always with you आणि नेहमीच तू यशस्वी राहतील आणि अजून अशाच शाखा तू छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडशील आणि जेणेकरून आपल्या व्यवसायाकडे पूर्णपणे लक्ष घालून व्यवस्थित व्यवसाय करायचा. व्यवसाय करत असताना कॉन्सन्ट्रेशन करून केला तर त्या व्यवसायात नक्कीच यश असते. आणि हा सर्व्हिस ओरिएंटेड बिझनेस आहे. तुम्ही चांगली सर्व्हिस, चांगली क्वालिटी हे सगळं दिलं तर लोक रिपीट येतो. हा रिपीटेड ऑडियन्सवाला म्हणजे रिपीटेड कस्टमर्सवाला बिझनेस आहे. नक्कीच तुम्ही आज ऑलरेडी त्या पहिल्या हॉटेलमध्ये तुम्ही चांगली सर्व्हिस दिली, चांगलं जेवण दिलं आणि वहिनींच्या हातामध्ये कला आहे, त्या कलेमुळे ते जेवण अतिशय उत्कृष्ट असते. आणि नक्कीच तुझ्या हातून पण अशीच चांगली सेवा या भागातील नागरिकांना, सर्व्हिस चांगली मिळून मिळेल. आणि अजून मी सांगितलं तसं अजून तुझ्या फ्रँचायसीज या शहरामध्ये हो, हीच तुला मी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा संतोष पाटील माझे एकदम, मी सगळीकडे माझ्या भाषणात उल्लेख करत असतो की मी राजकारण सुरू केलं त्यावेळेस संतोष पाटलांबरोबर नेहमीच आम्ही 100 बोर्ड लावले होते एका महिन्यात. ते दिवस सगळे आठवतात आणि अतिशय मेहनत करून आम्ही त्यावेळेस राजकारण, आणि त्याचा माझा वाढदिवस एकाच दिवशी आहे, फक्त 10 वर्षांनी मी मोठा आहे त्याच्यापेक्षा. पुन्हा एकदा सर्व परिवाराला हे सर्व शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी हॉटेल व्यवसायात आहे. हॉटेल नितीन मराठा ह्या नावाने माझं व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे आणि त्या रेस्टॉरंटची खासियत अशी आहे की आमचं जे टॅगलाईन आहे, केवळ पोट भरण्यासाठी नव्हे तर चवीने खाणाऱ्यांसाठी.
आणि तिथे जे काही पदार्थ तयार होतात त्या पदार्थाला घरच्या हाताची चव असलेली, घरच्या मसाल्यापासून तयार केलेले आणि ते पदार्थ तयार करणारे म्हणजे सगळ्यात जास्त योगदान जे असेल ते माझी पत्नी सुनंदा संतोष पाटील हिचं आहे. त्यामुळं माझे अल्प कालावधीत इतके प्रचंड असे ग्राहक ग्राहक तयार झाले आणि ग्राहकांची डिमांड होती की बघ फॅमिलीला बसता येईल असं आणि तुमच्या फॅमिलीला घेऊन तुमच्या हातचं नॉनव्हेज आम्हाला खाता येईल असे एखादं रेस्टॉरंट तुम्ही चालू करा. मला पुण्यातील काही लोकांची डिमांड होती की बा आपण पुण्याला चालू करा, पुण्यात आम्ही तुम्हाला जागा उपलब्ध करून देऊ. परंतु माझ्याकडे मनुष्यबळ कमी असल्यामुळे मी पुण्याचं टाळलं आणि योगायोगाने माझ्या मुलाने इथे मेहनत घेतली, सुनबाईने मेहनत घेतली आणि त्यांना त्यांच्या सहकार्य करणारे सगळे त्यांचे मित्र कंपनी त्यांनी सहकार्य केलं आणि त्यांनी हे हॉटेल इथे उभं केलं. आणि इथून पुढे ज्याप्रमाणे आम्ही 2001 पासून हॉटेल नितीन मराठामध्ये सर्व्हिस देत होतो, क्वालिटी देत होतो, तीच क्वालिटी तीच सर्व्हिस यापुढे हॉटेल शिवनीती येथून लोकांना मिळेल. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सगळ्या संभाजीनगर शहराच्या नागरिकांना आव्हान करतो की एक वेळ आपण शिवनीती हॉटेल रेस्टॉरंटला फॅमिली सहित व्हिजिट करा आणि जेवणाचा आस्वाद घ्या. आपल्याला मला 100% खात्री आहे की आपल्याला इथलं जेवण आवडेल आणि आपल्याला आवडल्यानंतर आपण इतर लोकांना, आपल्या परिचित लोकांना, नातेवाईकांना सांगावं अशी विनंती करतो. हे आपलं हॉटेल जे आहे हे रिलायन्स मॉलच्या बॅक साईडला, महानगरपालिकेच्या दवाखान्याच्या बाजूला हॉटेल शिवनीती रेस्टॉरंट, गजानन कॉलनी, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर. स्पेशालिटी आपली काळ्या मसाल्यात शेवगा, बैंगन मसाला, व्हेज, नॉनव्हेज सगळ्या प्रकारचं जे आहे घरगुती घरी बनवलेल्या मसाल्यापासून तयार केलेलं जेवण आमच्या ह्या हॉटेलमध्ये आपल्याला मिळेल.
हो.
हो, पार्सल सुविधा राहील.
नगर वासियांच्या सेवेमध्ये आज दिनांक 9/11/2025 पासून शिवनीती फॅमिली रेस्टॉरंट या नावाने आलो आहे. सर्व छत्रपती नगर वासियांना मी आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी एक वेळेस शिवनीती फॅमिली रेस्टॉरंटला भेट देऊन आमच्या जेवणाचा, आमच्या सर्व्हिसचा आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा. आम्ही नेहमीप्रमाणे आताही आपल्याला त्याचप्रमाणे सर्व्हिस देऊ जी यापूर्वी आपल्याला मिळत होती. आणि जर काही त्रुटी असतील, काही असतील तर त्या आपण आम्हाला सांगितलं तर आम्ही त्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद. हे नाव आपल्या रेस्टॉरंटची थीम ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्याला अनुरूप अशी असल्यामुळे आपण ते नाव सुचवलं आहे. कारण या ठिकाणी आल्यानंतर आता आपण बघतो बऱ्याच ठिकाणी जे मराठा स्टाईल हॉटेल आहेत त्याला या टाईपमध्येच नाव असतं, नॉनव्हेज, व्हेज जे काय असेल. पण आपण ज्यावेळेस ग्राहकांना सर्व्हिस देत असतो ते त्यामध्ये नावाचा हा फार वेगळा भाग झाला. सर्वात पहिला मुद्दा आहे आपली क्वालिटी, आपली सर्व्हिस, या गोष्टीला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. त्यामुळे आपण ज्यावेळेस लोकांना चांगली सर्व्हिस देऊ, चांगलं हे देऊ, त्यावेळेस ते आपल्याला आणखी कस्टमर मिळतील आणि आपला जो व्यवसाय आहे तो ग्रोथ करेल.
रेट वगैरे कसे राहणार सर?
हा?
रेट?
रेट वगैरे हे सर्वसामान्य परवडतील याप्रमाणे आपले रेट आहेत. तुम्ही इतर आपल्या भागातील झालं, शहरातील झालं, इतर रेस्टॉरंटचं जर तुम्ही बघितलं आणि माझ्या रेस्टॉरंटचा जर मेनू तुम्ही सर्च केला तर तुम्हाला त्यामधला डिफरन्स नक्कीच दिसून येईल. तेवढा एक फक्त आपल्या माध्यमातून सर्व ग्राहकांना विनंती आहे की आपण एक वेळ अवश्य भेट द्या आणि आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.